Namaste my to family, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आता हे पॅकेज माझ्याकडे आलेलं आहे आणि यामध्ये आहे सोप बेस आणि सोप बेसपासून आपण बनवणार आहोत सोप. यापूर्वीसुद्धा मी साबणाच्या बऱ्याच रेसिपी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. पिंपलसाठी वेगळा साबण, उन्हाळ्यासाठी वेगळा साबण किंवा स्किन व्हाईटनिंगसाठी एक स्पेशल म्हणजे 2-3 स्पेशल साबणं मी शेअर केलेली आहेत. आणि त्याशिवाय तुमच्या शरीरावरती खाज वगैरे सुटली असेल तर त्यासाठी सुद्धा मी एक साबण शेअर केलेला आहे. आणि ते जर साबणाच्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, नक्की चेक करा. आणि आज आपण काय बनवणार आहोत तर स्किन व्हाईटनिंगसाठी परत एक स्पेशल साबण बनवणार आहोत. यापूर्वीसुद्धा यावरती मी बरेच साबणं बनवलेले आहेत, पण आज जो साबण बनवणार आहोत तो खूप साध्या सोप्या पद्धतीनं आणि कमीत कमी इन्ग्रेडियंट्स घालून आपण हा साबण बनवून तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथं सोप बेस घेतलेला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करू शकता. तर साधारणतः मी 100 ग्राम इतका सोप बेस घेतलेला आहे आणि त्याला बारीक कट करून घेतलेला. सोप बेस जो आहे तो खूप इझिली कट होतो आणि त्यानंतर बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि एका पातेल्यामध्ये, छोट्या पातेल्यामध्ये घातलेले आहेत. आणि इथं बघा गॅस ऑन केलेला आहे आणि त्यामध्ये कढई ठेवलेली आहे. आता इथं माझ्याकडे लोखंडाची कढई अवेलेबल होती, तुम्ही कोणतीही कढई किंवा कोणतंही पातेलं ठेवू शकता. आणि त्यामध्ये पाणी घालून मी काय केलेलं आहे, ते पातेले जे आहे ज्यामध्ये आपण सोप बेस घातलेला आहे तो वितळवण्यासाठी त्या म्हणजे त्या कढईमध्ये ठेवलेला आहे. डायरेक्ट आपल्याला सोप बेस कधीही वितळून घ्यायचा नसतो, तर काय करायचं असतं, डबल बॉईल मेथडने त्याला वितळवायचं असतं. आणि आता इथं बघा तुम्ही, मी सोप बनवण्यासाठी, साबण बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा सोप मोल्ड या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाही किंवा त्यामध्ये बनवणार नाही. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आमच्याकडे सोप मोल्ड नाही आहे, आमच्याकडे ऑनलाईन आम्ही कोणत्याही वस्तू मागवू शकत नाही, कारण की खेड्यापाड्यामध्ये शेतामध्ये राहतो आहे आणि त्यामुळं ऑनलाईन ज्या वस्तू आहेत त्या आमच्याकडे म्हणजे येण्यासाठी बरेच प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळं आमच्याकडे सोप मोल्ड नाही, तर त्यासाठी तू काहीतरी दुसरा उपाय सांग. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ड्रिंक आपण जे करतो म्हणजे माइल्ड ड्रिंक जे असते आणि त्याचे ज्या डब्या असतात त्यामध्ये आपल्याला सोप म्हणजे साबण बनवायचा आहे आणि त्यासाठी मी तो डबा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर बघा आता इथं आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे. एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा चंदन पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा काय घातलेली आहे, मुलतानी माती. चंदन पावडर आणि मुलतानी माती थोडीशी चांगल्या क्वालिटीची वापरा. आणि त्यानंतर थोडीशी 2 चिमटभर आपण हळद घातलेली आहे. त्यामध्ये घालायचे परत आपल्याला व्हिटॅमिन ई, 1 ते 2 व्हिटॅमिन ईच्या या पद्धतीच्या कॅप्सूल तुम्ही पिळून घ्या, म्हणजे यामधलं जे जेल असतं ते यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय ॲड करणार आहोत बघा इथं ॲलोवेरा जेल 1 चमचा. तर खूप बेसिक वस्तू आहेत, खूप महागड्या वगैरे वस्तू नाही आहेत. आणि आता इथं आपण काय घालतोय, कच्चं दूध. हे मिश्रण जे आहे ते पेस्ट बनेपर्यंत आपल्याला कच्चं दूध घालायचं आहे. साधारणतः याला 1.5 चमचा कच्चं दूध लागलेलं आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या 1-1 चमचा घेतलेल्या आहेत. तर बघा इथं यापेक्षा थोडंसं हलकंसं पातळ बनवलं तरी चालेल किंवा असं ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. पण मी थोडंसं पातळ बनवते दूध घालून यामध्ये. आणि हे आपलं मिश्रण जे आहे खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपण तयार केलेलं आहे. यामधले एखाद्या दोन वस्तू नसतील तरीही चालेल, पण शक्यतो चंदन पावडर आणि मुलतानी माती आणि व्हिटॅमिन ई तुम्ही घालाच यामध्ये. तर बघा ते आपली पेस्ट जी आहे ती तयार आहे. आणि इथं जो आपण सोप बेस वितळवण्यासाठी ठेवलेला आहे तो सुद्धा आता हळूहळू वितळत चाललेला आहे. सोप बेस वितळायला थोडासा इथं मला वेळ लागला, कारण की बघा मी दरवाजाच्या तोंडाजवळ गॅस ठेवला होता आणि त्यामुळं हवा लागत होती आणि त्यामुळं थोडासा वेळ लागला. शक्यतो तुम्ही डायरेक्ट गॅसवरती करा, कारण की माझं त्या गॅसमधले सिलेंडर जे आहे ते संपलेलं होतं आणि शक्यतो अलीकडे मी व्हिडिओ जे बनवते ते याच गॅसच्या सिलेंडरवरती, म्हणजे डायरेक्ट कुठेही ठेवा आणि बनवता येतं फटाफट, त्यामुळे मी हेच सिलेंडर वापरते. आणि डायरेक्ट अटॅच याला शेगडी पण आहे आणि सोपं जातं, त्यामुळे मी हे सिलेंडर वापरते. तर थोडासा वेळ लागला हवेला, हवा चालू होती आणि त्यासाठी बघा इथं मला जवळजवळ 10 ते 12 मिनिट लागलेले आहेत हे वितळण्यासाठी. आणि वितळल्यानंतरसुद्धा आपल्याला साधारणतः 3 ते 4 मिनिट आपल्याला काय करायचं आहे, हे शिजवून घ्यायचं आहे. हा जो सोप बेस आहे उकळताना वगैरे तुम्हाला दिसणार नाही, पण शिजत असतो तो. आणि त्यानंतर मी बघा ह्या ड्रिंकच्या यामध्ये घातलेलं आहे हे मिश्रण सगळं जे आपण बनवलेलं होतं. असे ड्रिंकचे जे डबे असतात ते कुठेही बाहेर पडलेले असतात, तुम्हाला इझिली मिळून जातील. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कुठेही मी सोप मोल्डचा वापर करणार नाही आहे. सोप मोल्ड नसेल तरी काही हरकत नाही, आपण या पद्धतीनं खूप मस्त असा साबण बनवून तयार करू शकतो. आणि हा साबण आपला तयार आहे. आता हा खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे आपण काय करतोय, याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. आणि अशासुद्धा डब्या तुम्हाला जर नाही मिळाल्या तर जे आपण चहा वगैरे पितो बाहेर, म्हणजे कागदी जे ग्लास असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा सोप जो आहे तो बनवू शकता, हा साबण जो आहे तो बनवू शकता. तर बघा आता बऱ्याच ताईंचं म्हणणं असं असतं की ताई फेसच होत नाही साबणाचा, फेसच होत नाही आणि फेस होण्यासाठी दुसऱ्या कोणत्या वस्तू वापराव्या. तर ताईंनो अजिबात दुसऱ्या कोणत्याही वस्तू वापरायची आपल्याला आवश्यकता नाही आहे, कारण की आपण जो सोप बेस घेतलेला आहे त्यामध्ये सगळ्या म्हणजे सगळे फेस होण्यासाठी जे गुण लागणारे आहेत ते ऑलरेडी त्यामध्ये आहेत, पण केमिकल वगैरे नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला वेगळी अशी वस्तू कोणतीही वापरायची नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर मी ते लाईव्ह दाखवते फेस किती झालेला आहे साबणाचा, अजिबात काही घातलेलं नाही आहे मी. आणि तुम्हाला सांगते दुसरी कोणतीही वस्तू तुम्ही साबणामध्ये फेस होण्यासाठी वापरू नका. जेवढ्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत, जेवढं म्हणजे प्रमाण सांगितले त्या प्रमाणामध्ये बनवलं ना, या पद्धतीनं परफेक्ट तुम्ही साबण बनवू शकता. आणि हा जो साबण आहे कालांतराने तुमची जी स्किन आहे व्हाईट व्हायला सुरुवात होते. 1 ते 1.5 महिन्याच्या वापरामध्येच तुम्हाला स्किनमध्ये फरक जाणवतो, कारण की सगळ्या वस्तू आपण नॅचरल वापरलेल्या आहेत आणि त्याचा फायदा तुमच्या स्किनला नक्की होतो.
तर अशा पद्धतीनं आपण हा साबण बनवलेला आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला लक्षात आला आहे तर फेससुद्धा किती होतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्की ट्राय कराल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.